I can't always look out for you.
बघा किती मोठं मोठं तर मासा. Hello guys, welcome back to my new blog. तर गाईज, आज वार आहे बुधवार आणि कालपासून खूप पाऊस पडतो. तर शाळेना आणि कॉलेजला सुट्ट्या आहे दोन दिवस. कालपासून एवढा पाऊस पडतो की काय अख्खा पूर आला आहे आपल्याकडे. तर नुसती आता नेटवर्क पण नाही सकाळपासून, म्हणजे एक थेंब पडला म्हणजे लाईट गेली आणि लाईट गेली म्हणजे नेटवर्क गेला आणि नेटवर्क गेला तर काही गेम पण नाही खेळू शकत, काय नाही काय नाही करू शकत मोबाईल. तर हे आलंच बघा दोघांना, जीत आणि यज्ञा. तर ते बोलतात ब्लॉग बनवू, तर ब्लॉग बनवू बोलतात, पण ब्लॉगचा काही विषय तर नाही आपला. तर ब्लॉगमध्ये तर यांच्या घरी आता मकार बनवायला घेतला. आता सत्तावीस तारखेला आपले गणपती आहेत, तर गणपतीचा मकार बनवायला घेतला आहे. तर यांच्या घरी जाऊ आणि बघू कसं काही मकार आहे, कसं आहे तुम्हाला दाखवतो. आणि बघा आता पूर्ण ब्लॉगमध्ये काय होतं, चला. तर गाईज, आता द परतच्या दिवशी रात्रीचे मासे भेटलं होतं, तेव्हा पाणी जरा कमी होतं शेतावर. आता पूर आला तर ते किवावर अख्ख म्हणजे जाली बिली अख्खी वाहत गेले. टोंडे कधीपासून लावून ठेवलं ते पण काढायला भेटलं नाही. तर त्या दिवशी भेटलं होतं ते मासं वाळवलं, ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, थोडं म्हणजे जास्त नाही, आम्हाला आमच्या घरात सगळ्यांना श्रावण आहेत, थोडं थोडं सगळ्यांनी दिलं आणि थोडंसं वाळवलं बघा. नाही तर मासं खूप भेटलं असतं, पण पूर आल्यामुळे त्याच्यामुळे सगळं मासं गेलं. आणि ती मच्छर जाली होती ना, ती जाली लावतात ना ते माशांसाठी, ती पण वाहत गेली. जर शक्य झालं तर तुम्हाला किंवा दाखवून जाऊन दाखवीन कसं काय असतं ते. पण ते मासं काय भेटल्याचं काही शक्यता नाही, कारण की सगळं गेलं तिथून. तर त्या दिवशी भेटलं ते वाळवलं ते बघा, थोडं मासं आहेत, जा जास्त काय भेटलं नाही ना. आमच्या घरात सगळ्यांना श्रावण आहे, त्याच्यामुळे वाळवायला लागलं बघा. तर चला, तर काहीच बघा, आईने एवढी मेहनत घेतली आणि मासं वाळवलं, म्हणजे साप बीप गेलं, बरंच कचरा पण येतो त्या पाला बिला. आईने मेहनत घेऊन ते वाळवलं. तर आईच नंतर खाणार आहे श्रावण सोडलं. आई तुला पण श्रावण आहे का? सगळ्यांना श्रावण आहे ना आपल्या. चला तर यांच्या घरी जाऊ, बघू मकर बिकर ना, मग येऊ परत. चला तर काय आता बघा जाऊ यांच्या घरी. आणि आत्ता कसा तरी थोडासा पाऊस थांबला आहे बघा, आत्ता थोडा वेळ झाला पाऊस थांबला, नाही तर पूर्ण दिवस पाऊस पाऊस पडत होता. आत्ता काहीतरी थोडा थांबला. आता यांच्या घरी जाऊ, इथे घरी यांचा जाऊ बघू कसा आहे मकार आहे. आणि सार्वजनिक गणपतीचा मकार पण दाखवतो तुम्हाला रात्रीचे. ते रात्रीचे काम चालू असते, कारण की सगळी कामावर जातात, तर रात्रीचे काम चालू असते, तो मकार पण दाखवतो हेच व्हिडिओमध्ये. तर बघा आमच्या घरी जाऊ. पहिले आईने काहीतरी करायला घेतलं तर गहू पुन्हा घेतलं बघा. आई इथं बसली कशी गहू पुन्हा. तर मकार चालू आहे, चालू करा मकरचं काम असं चालू आहे बघा.
तर त्याच्या खाली पाईपाने काम केलं आहे, मध्ये पाईपाने सगळं फिट करून घेतलं आहे. असं पूर्ण पाईप आहेत आणि त्याच्यावरती पुट्टा घेतला आहे पूर्ण लावून, म्हणजे असे झोपडी टाईप करायचं आहे. आणि तिथंशी काहीतरी साईबाबाची प्रेम आहे तशी, तर मध्येच गणपतीची मूर्ती आहे आपल्या गणपती बाप्पाची. आणि त्यात पूर्ण डेकोरेशन घात झाल्यावर तुम्हाला समजेल कसं काय येतं. बघा चार साईडने पूर्ण पॅक करून घेतलं पुट्ट्याने. झोपड्या पूर्ण वरती पेंडा टाकायचा आहे का, वरती पेंडा येणार आहे. तर काय बघा आता चाललो आम्ही किंवा बघ दाखवतो तुम्हाला कसं काय आहे बघू. जर शक्यतो भेटलं मासं तर दाखवतो तुम्हाला. ते ती घेतली पिशवी, बादली घेतली, म्हणजे बादलीत टाकायला तुम्हाला बरोबर दिसतील म्हणून बादली घेतली, पिशवी पण त्याच्यावर. तर दाखवतो तुम्हाला तिथं कसं काय. चला
I can't always look out for you, no. I just turn around, forget. Oh,
तर काही चालू आहे आपले लोकेशनवर, म्हणजे आपण ही मराठी शाळा आहे तिथंच आता पुढं आपला शेत आहे. आणि बघा ही मराठी शाळा आमच्या गावाची. आता फक्त इथे चार पाचच पोरं राहिल्यात, दुसरी आखी आता इंग्लिश शाळेत जायला लागली. तर चला दाखवतो तुम्हाला कसं काय आहे. बघा फक्त दाखवतो, काय जर असलं तर काढू जमला तर. तिकडे भेटतील, इकडून जाता आकाश गेलाय, तिकडे काय भेटलं तर भेटतील. तीन क्यू आहेत आपलं, आपलं तीन क्यू आहेत, इथं दोन आहेत, इथं एक आहे, एक पुढे कासावर आहे, तो पण दाखवतो तुम्हाला. दुसरा आहे तो तिकडे आहे, पण त्याचा काय दाखवायला काय भेटणार नाही. बघा पाणी बघा किती आलाय, थोडा पाणी आला. इथे चांगला रस्ता आहे, इकडे जास्त काय वाहून बिहून जाण्याची काय या नाही म्हणून आलो आम्ही. आहे ना. हे बघा इथं पण क्यूब बनवला होता काहीच, तुम्हाला सांग बोललो होतो ना, इथं क्यूब बनवला होता. तर बघा काहीच दिसत नाही, काहीच नाही, आका वाहत गेला. बघा अशीच परिस्थिती आहे सगळीकडं. मग काय आवाज नीट येत असेल, पाण्याचा आवाज येत असेल. बघा तिकडं आमचा क्यू होतो बघा तिकडं, तिथं जायचं आपल्याला. अरे पाणी जेवढं आहे तर काय अख्ख्यांचं अख्ख्या आपलंच नाही, अख्ख्यांचं क्यू गेलं तो वावत. त्या माशांचं काय ज्याचं जास्त चांगलं आणि मोठा क्यू आहे त्यांचं रेल असतील बघा. तिकडे ते मोना काका सांगता पण क्यू आहे बघा, त्यांचा आहे शक्यतो थोडंफार, पण आमचा तर तेवढा पण नसेल, आमचा अक्का यायला नीट आहे का तो. होय तिथं मुता लागला मुत्रा.
आहे ना. तर काही आलो आपले किंवा जवळ. बघा तुम्हाला बोलत होता ना का मासे भेटते सांगा याच्यात. किव असं वाटतो का इथं किव येतो असा अख्खा वावत गेला बघा, मच्छी झाली नाही, काय नाही काय नाही. या आहे ती दिसते बघा थोडी थोडी. एवढा पाणी आलं, एवढा पाणी आलं काय भेटणार सांगा? काय नाही. कुठल्याच वर्षी एवढा झाला नव्हता, त्याच वर्षी आलं तर अख्खा वाहत गेलाय. तर चला आता दुसऱ्या किंवा जाऊन भेटतो. तर काहीच बघा शेता बघा किती भरले, त्याच्यात मध्ये भात आहे, भात भात लावला आहे तर दिसत पण नाही, तो टोका टोका दिसतात थोडी थोडी एकदम नॉर्मल. एवढा पाणी आलाय बघा इकडे बघा किती भरलं. ह्यो बघा तो अख्खा बांध आता या होणार आहे भरणार बांध बघा किती काय पाणी पाणी बघा इथे, बघा इथे पाणी आलं. एवढा पाणी येत पण नाही, एवढा पाणी आलाय. तुला चिंबोरे बिंबोरे आता सगळं दिसेल. हो चिंबोरी आहे
का
काही चिंबोरी. थांब थांब मी ट्राय करतो जरा या मोबाईल आता कड हे डायरेक्ट बादलीत लावतो जरा. आई पडली हे जमला या
आई गाई चिंबोरी पडलेला आहे.
रोशन आला. अरे चिंबोरी होती तशी, ती तशी आला होती. तर काय चिंबोरी काय भेटली नाही आपल्याला, ती चान्स होता पकडायची, चिंबोरी होती. त्या दिवशी पण एक रात्री इथं रस्त्यावर आम्ही किंवा आलो होतो ना, तेव्हा रात्री भेटली होती. ती जाम मोठी होती, ती जरा छोटी होती, पडली पाण्यात जाऊ दे.
तुझ्या बाजू
तर भजी कोण काय आता खाला तर कोण नाही, साहून नाही, कोणाला दिली असती कोणाला तरी, पण नाही भेटली, नाही भेटली जाऊ दे.
भेटला तर बरं.
तर बघा आता हे किंवा चाललोय, असा रस्ता आहे आपला मान, तर रस्ता आहे चांगला म्हणून आपण चाललोय, नाही तर आलो पण असतो. पाणी आणि भरपूर आहे. तू आहे का तुला श्रावण नाही का?
नाही
यांच्या घरी गणपती आहे तरी याला श्रावण नाही, याला आहे पण त्याला नाही.
मला आहे.
तुमचे पहिले गणपती असायचा कधीच, आता नाही. तो बगला उडला बघा, बगला उडला म्हणजे मासा असतात, पण एवढे पाण्याचे काढायचं कसं काय प्रश्न यो आहे. मासा ना भरपूर असतोय बघा, इकडून जाऊन काय झालं बघा, आलं अशी आलं ते सगळे किवांची. त्याच्यातलं मासं काढायचं कसं काय यो प्रश्न आहे मोठा. त्याच्यातलं ह्याच्यात चान्स तरी काढायला, तिकडून तर चान्स पण नाही, तिकडून आखे फाटले भेटले, त्याच्यात थोडंफार अटकून तरी येतात नाही. याच्या खाली दोन तोंडे लावले, दोन तोंडे, ते दोन तोंडे कसे काढायचं? तर सगळं पाणी गेल्याशिवाय आता काही काढायला काय भेटणार नाही बघा, पूर्ण शेत भरलाय बघा.
मासा आहे मासा. तो बघ इथं.
मासा आहे त्याच्यात आहेत बघा, ते मासे इथं टाकतो बघा, इथं अटकला असतो, त्याच्यात पण असतील थोडं.
तो बघ, ते बघ. हे मुठा पकड मुठा.
तर बघू आता ट्राय करतो मी, इथून जरा सोपं आहे ना ते साईड लावून मी ट्राय करतो. यांच्या हातात देतो कॅमेरा, मेवट्याने ते बेलकरी.
बेकर.
तर काही मासा आहेत बारीक बारीक, थोडं मोठं पण आहेत, पण कचरा जाम येतात काढतो आणि मग टाकतो तुम्हाला. चालू आहे बघा.
टाके.
काही परवाली या मोठी परवाली मासा आहेत खूप त्याच्यात, पण काढायला जमणार नाही. तर बघा किती मोठा मासा घेतलाय डाकू. घेऊन चाललो आम्ही. बघा किती मोठं मोठं तिथं मास ना. बघा कशी तडपडते, बघा बघा कशी तडपडते.
बघा बघा पळान बघा पटापट नास परली तर बातमी.
इथं आलो होतो ते पाऊस जास्त पाणी आहे आणि ते मच्छरदाणी पण पूर्ण म्हणजे झाली ना, ती जाली पूर्ण फाटले, तरी पण आपल्याला एवढं मासं भेटलं त्याच्या अटकून राहिलं होतं. बघा एवढा मोठा डाकू भेटला, मरेल असं काहीतरी बोलतात त्याला. आणि करवाल्या भेटला बघा. आणि आता आता आलेले आहेत करवाल्या एवढ्या मोठ्या, आणि अजून पण येतात, पण ती जाली फाटल्यामुळे अख्खी जातात आणि पाऊस जास्त असल्यामुळे आपण काढू पण नाही शकत त्याला पटकन. आणि बारीक मासं तर भरपूर भेटलं असतं, पण ती जाली फाटल्यामुळे पूर्ण जातात. तरी पण बघा एवढं आपण मासं ट्राय केलं, एवढं भेटलं आपल्याला काढायला. आणि टोंडे लावले त्याच्यात तर किती मासं भेटलं असतं, पण ते एवढं पाण्यामुळे काढणार भेटणार नाही आपल्याला. तर गाईस आता आपण आलोय घरी मासं घेऊन आणि आता आपण लावू आणची इथं आलोय बघा दिशान दिशान बघा इथे मासं भेटला दादा.
बरोबर.
दाखव दाखव.
बघा लावू बघ कशी निस निसाल बसले
आणि बांधतात.
पल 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 पल.
देवा पल्ली हे ना.
हे मेल्या वाटकाला काढा रे.
हे बघा हे बघा कसे मासे भेटलं.
त्याला मारून टाकला मी.
तर जास्त पाण्यामुळे काही आता सांगता येत नाही.
जुरुस भेटलं काय रे भाजीपुरतं?
हो ना, आका गेला वावत तिकडं, तेवढं भेटलं, नशिबात होतं ते भेटलं तरी.
मग
हे बाई अरे पलते कशाला, पलते कशाला
कोणाला आहे कोणाला?
दिशान बा एकदम रावडी स्टाईल मॅ बोल ना. मासं भेटलं आमची पीच.
या आपण मेला पक्का हे बघ.
हे बघ मेला पक्का गाणं आहे, मेला पक्का गाणं. तर चला आता.
Two thousand years later.
तर काही बघा आजचा दुसरा दिवस आहे. कालचा तुम्ही ब्लॉग बघलाच असेल आणि आता आम्ही जिमला आलोय आणि बघा मस्त आता आम्ही पियुष आहे इथं, दीपा बसला आहे एक. आणि जिम बघा आमची कशी आहे,
साधी आहे, जास्त महाग नाही.
जास्त माग नाही तर काय बॉडी म्हणून त्या बॉडी होत नाही वाटते, जास्त माग नाही. ते फुगड आहे ना म्हणून द्या, फुगड आहे म्हणून.
पण याची कशी झाली काही समज नाही. बरं बरं, मधी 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 जात होता ना जिमला, दुगा फाट्या हो, दुगा फाट्या जात होता ना पहिले. एक महिना फ्री आहे ना दुगा फाट्या, ती घेऊन पडलाच वाटतं तू घरावर. एक महिना गेला पहिला, नंतर सहाशे रुपये भरायचं ते पडला वाटतं. आता काय नाही, मग आपली गावातली जिम भारी आहे बघा. तर बॉडी होते आलो आलो बघा माझी बॉडी बिडी. हा जास्त नाही, थोडीशी थोडी.
चला आपले एक महिना फ्री झाला, आपले एक महिना फ्री झाला.
हा दुगा फाट्यात जाऊ, एक महिना फ्री मध्ये फ्री करू, नाही तर पळू डायरेक्ट. काय पाहिजे एक महिना, एक महिना बॉडी होणार नाही मग आपली. मग आंबाडी पण एक महिना आहे का बघू, तिथं पण एक महिना करू, तिथं पण एक महिना करू ना, तिथं पण बोलू.
एक महिना एक महिना.
हा अशी कोण म्हणजे अशी हा बदलू म्हणजे तीन महिने तरी काहीतरी करावं लागेल आपल्याला कुठे तरी जुगाड, नाही तर तीन महिने पैसे नाही लागली, फरार हो लागला आपल्याला.
प्रत्येक जिम मध्ये वेगवेगळं लागत जाऊ. प्रत्येक महिने महिना महिना बदलू.
भिवंडीला भिवंडीला बारा कोण दिल्यावर तीन महिने झाला तेवढंच जातील पैसे. तर नवीन बिल्डर आलाय, बिल्डर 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 आलाय, बिल्डर काय पण नाही मला नाही बिल्डर आहे.
नवीन बिल्डर ड्रेसिंग मारून ड्रेसिंग मारून.
तर गाईस आता चला नंतर भेटतो मग.